एक तास झालं बाई स्वयंपाक झाला नाही, अजून काय केलं आतापर्यंत हा?
एक तास झालं स्वयंपाक झाला नाही आणि हे काय केले? बाप केलाय का? असल्या पांढऱ्या शुभ्र भाकरी येतात का कधी कुणाला कराय? बघा बायांनो, असलं टोपलं गावाकडच्या आणि मस्त. मी पुण्यात राहते, बाणेर बालेवाडीत. बघा इथं 3-4 डोसं केल्यात, किती छान आहेत डोसं बघा. एका भाकरी थापते तरी नवरा तसा म्हणतोय की आहे का हो काय बाईच्या जीवनाला अर्थ. एका वांग्याची भाजी भरून वांग किती मस्त झनाट केले. आता भाकर, वांग, डोसा आणि ह्या का इथं बेसनची पोळी केली. एका तासात इतकं केलंय तरी म्हातारा म्हणतोय आतापर्यंत काय केलंस ग तू. आणि माझं घामाने पाजार चालल्यात, इतकी गरमी. अहो काय जीवन बाईचं. तुमचं काय व गड्याचं, एक काम करून आला की अजून झालं नाही का गं तुझं, म्हणाय गडी मोकळाच आहे. म्हणजे बायांसारखं करून बघा, कळन तुम्हाला कशी काय हाला हवा होती. घामाचं पाणी निघतंय अंगातून सगळ्या, माहिती आहे का? बोलायचं सगळं सोपं आहे, करायचं लय अवघड आहे.